आमची अ, शक्ती, आशीर्वाद, बळ अ, राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक दरवर्षी येऊन आम्ही होतोच आणि त्याप्रमाणे याही वर्षी आलो, आईचा आशीर्वाद घेतला.
या राजमाताच्या या स्थळाला जागतिक पर्यटनाचा दर्जा मिळावा अशी मागणी आता त्यांच्या वंशजाकडून केली जाते, शिवप्रेमींनी देखील केली आहे. यासाठी तुम्ही काही मुख्यमंत्र्यांसोबत बोलणार आहात?
नक्की नक्की बोलणार, व्हायलाच पाहिजे. हा. पर- म्हणजे केंद्राला सुद्धा याबाबतचे आम्ही अ, बोलणंही करू, अ, पत्रव्यवहार पण करू. पण आनंदाची गोष्ट आहे, जागतिक लेवलचं अ, हे व्हायलाच पाहिजे, कारण आमची अस्मिता आहे आणि ते नक्की करतील केंद्र आणि राज्य. हे आम्ही आज इथं याच पवित्र स्थळावरून, अ, मातृतीर्थावरून अ, सरकारला, केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला पण अ, विनंती करतोय की जे वंशजानं मागणी केली तो दर्जा ताबडतोब मिळावा आणि आमच्या सगळ्या संबंध अ, शिवभक्तांची इच्छा पूर्ण व्हावी.
जरांगे साहेब, आज छगनराव भुजबळ जे आहे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, मात्र ते जिजाऊंच्या चरणी येतील नतमस्तक करता काय सांगाल?
त्याच्यावर काही नाही म्हणत मी, ते जाऊन तिकडे. चलो, धन्यवाद. चल चल, धन्यवाद, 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 धन्यवाद.